जत तालुक्यात वादळी वाऱ्याने मोठे नुकसान झाले. विजेचे खांब पडल्याने आजही जत पूर्व भागातील अनेक गावातील वीज गायब आहे. वीज नसल्याने ज्या भागात पाणी आहे तेथे सुद्धा पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे वीज पुरवठा सुरळीत करण्याचे मोठे आव्हान संघ महावितरण समोर आहे. जत पूर्व भागातील खंडित झालेला वीज पुरवठा तात्काळ पूर्ववत करावा यासाठी अन्य तालुके व जिल्ह्यातून अधिकारी कर्मचारी नियुक्त करावेत अशी मागणी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी केली आहे.
बोर्ड ऑफिसमध्ये आलो आहे. तब्बल आठ दिवस झाले या ठिकाणी वादळी वाऱ्यामध्ये पूर्ण गा म्हणजे दोनशेहून अधिक पोल या ठिकाणी पडले आहेत. त्या ठिकाणचे कर्मचारी कमी आहेत आणि कर्मचारी कमी असल्यामुळं रात इथले अधिकारी देखील रात्रंदिवस रस्त्यावर उतरून काम करायला लागले आहेत, वायरमन देखील काम करायला आहेत. माझी प्रशासकाने विनंती आहे, ज्यावेळेस रायगड साईडला जेव्हा मोठा वादळी वारा झाला होता त्यावेळेस जत तालुक्यातील जेवढे वायरमन होते सगळे वायरमन त्या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट करून दोन महिने थांबून त्या ठिकाणी लाईट व्यवस्था सुरळीत केली. जर आमच्यावरती प्रसंग जर पडला असेल तर आमच्यावरती सातत्यपूर्वक अन्याय का? आम्ही कुठं कुठं काय पाकिस्तानमध्ये राहतोय का? जर इथली वीज बोर्डातले अधिकारी जर काम करत असतील तर कमी प्रमाणामध्ये, एकदम दुष्काळी भाग आहे, लाईटचं प्रमाण बघितलं तर त्या अनुषंगाने इथले कर्मचारी कमी आहेत, कॉन्ट्रॅक्टर कमी आहेत. या ठिकाणी माझी विनंती आहे की इथले जे आमचे अधिकारी काम करतात त्याच अधिकाऱ्याबरोबर तालुक्यामधून असेल किंवा जिल्ह्यामधून असेल, माझी वीज बोर्डातल्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांना, संघमधल्या नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की ताबडतोब एक्स्ट्रा ह्या ठिकाणी माणसं पाठवून देऊन दोनशेहून अधिक पोल, हे सगळे मंडळींचे अनेक ठिकाणी पोल पडलेत, पाणी देखील नाही. एका एकाच्या घरामध्ये चार चार पाच पाच जनावर आहेत. माणसाला पाणी पिणं बाटलीत माणूस पाणी पिऊ शकतो, पण जनावराला विशेष.